खून झालेल्या महिलेचे धड शोधण्यासाठी तोडला 10 एकर ऊस. विडणीत अंधश्रद्धेतून खून, श्वानपथक अन ठसे तज्ज्ञांची मदत. घटनास्थळी पोलिसांचे ठाण. फलटण तालुक्यातील विडणी येथील 25 फाटा परिसरातील उसाच्या फडात शुक्रवारी एका महिलेचा मृतदेह आढळला होता. त्या मृतदेहाचा केवळ कमरेखालील भाग आणि काही अंतरावर कवटी आढळली. तसेच परिसरात काही पूजेचे साहित्यही सापडले होते. हा प्रकार अंधश्रद्धेतून झाला असल्याची शक्यता वर्तवली जात आहे. मृतदेहाच्या उर्वरित भागाचा शोध घेण्यासाठी 10 एकर ऊस तोडला. तसेच श्वान आणि ठसे तज्ज्ञांनाही पाचारण केले. विडणीतील 25 फाटा येथे शुक्रवारी एका महिलेचा सडलेला अर्धवट मृतदेह उसाच्या शेतातून हिंस्त्र प्राण्यांनी तोडून बाहेर आणला. मृतदेहाच्या दुर्गंधीमुळे लगतच्या शेतकऱ्यांनी तेथे पाहिल्यानंतर संबंधित शेतमालकाला त्याची माहिती दिली. मालक प्रदीप जाधव यांनी ही माहिती पोलीस पाटील शीतल नेरकर यांना कळवून फलटण पोलीस ठाण्याशी संपर्क केला. पोलिसांनी घटनास्थळी भेट दिल्यानंतर उसाच्या शेतात काळी बाहुली, दहीभात, कापलेले केस, कुंकू, गुलाल, नारळ असे साहित्य मिळून आले. यावरून अंधश्रद्धेचा प्रकार असल्याचे जाणवले. घटनेची माहिती मिळताच पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांची पथके तैनात करून तपासाची चक्रे हलवली. अधिकाऱ्यांसह पोलिसांचा मोठा फौजफाटा शनिवारीही तैनात करण्यात आला होता. उसाच्या शेतात सडलेल्या अवस्थेतील मृतदेह हिंस्त्र प्राण्यांनी खाल्ला आहे. त्यामुळे ओळख पटवणे अवघड झाले आहे. मृतदेहाजवळ जांभळ्या रंगाच्या साडीवर हिरव्या पानांची व लाल फुलांची नक्षी आहे. तिला सोनेरी किनार आहे. सिंगल बंदाची चॉकलेटी चप्पल पडलेली आहे. तसेच फिकट गुलाबी रंगाचा स्कार्फही मिळून आला आहे. अशा वर्णनाच्या महिलेची माहिती असल्यास पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी केले आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.